लक्ष द्या बेटा, आपल्याला आता बघायचं आहे square root, cube root, square, square root सगळं हे पूर्णचं पूर्ण बेसिक आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे समोरच्या येणाऱ्या क्वेश्चनसाठी. बघा आता आपण वर्ग काढणे आहे ना, आणि घन काढणे, वर्ग काढणे, घनमूळ वर्गमूळ हा टॉपिक आपण पाहणार आहोत. बघा बेटा लक्ष द्या, सगळ्यात पहिले तर 5चा वर्ग किती होते? 25 होते, बरोबर ना? 15चा वर्ग, 25चा वर्ग, 35, 45, 95, 85, 65 याचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. तर एक तुम्हाला मेथड मी सांगितली होती गुणाकाराची, ते गुणाकाराची मेथड कशी आहे बेटा? समजा 82 गुणेला 88 आहे, 82 गुणेला किती आहे? जर एकक स्थानाच्या अंकाची बेरीज जर 10 होत असेल, एकक स्थानाच्या अंकाची बेरीज जर 10 होत असेल, होत आहे का बेटा? आणि जर दशक स्थानचा अंक समान असेल तर अशा वेळेस गुणाकार होत असताना या दोघांचा गुणाकार करून टाकायचा, 8 दुने 16, आणि या 8च्या समोरील क्रमांक याच्यासोबत याला गुणून टाकायचं, 8 9 72. हे कन्सेप्ट समजला का सांगा? समजा की आपल्याला करायचं आहे 93 गुणेला 97, तर आपण काय करणार? एकक स्थानच्या अंकाची बेरीज 10 आहे का? आहे का? मग यांचा करायचा गुणाकार, 3 7 21, दशक स्थानचा अंक समान आहे का? हो, तर 9च्या समोरील संख्या 10, तर 9 10 90. हा गुणाकार आहे. हाच गुणाकार कुठं वापरला जाते? समजा मी करतो 45 गुणेला 45, ठीक आहे. मग एकक स्थानच्या अंकाची बेरीज 10 आहे का बेटा? 5 आणि 5 10 होते का? ठीक आहे, तर मग 5 5 25, दशक स्थानचा अंक समान आहे का? हो. मग 4चा अनुक्रमांक 4च्या समोर येणारा 5, तर 4 5 20. तर बघा बेटा, हा 45 गुणेला 45 म्हणजेच तर होते 45चा वर्ग, बरोबर की नाही? मग आजच्या नंतर जर तुम्हाला ज्याच्या शेवटी 5 आहे, फॉर एक्झाम्पल 85 गुणेला 85, हा कोणाचा वर्ग आहे बेटा? 85चा वर्ग आहे, आहे का नाही आहे? मग 85चा वर्ग म्हटलं तर सरळ काय करायचं, 5 आहे म्हणून 25 आणि 8च्या समोर अनुक्रमांक 9, 8 9 72, तर हे झालं तुमचा आन्सर 7225. समजून राहिलं? मग आता जर आपल्याला हा क्वेश्चन सोडवायचा आहे तर 5 आहे म्हणून 25 आणि 1च्या समोरचा अनुक्रमांक 2, 1च्या नंतर येणारी संख्या कोणती असते? 2 असते, तर 1 2 2. समजून राहिले? आता समजा आपल्याला काढायचा आहे 55चा वर्ग, कोणाचा? 55. तर 5 आहे म्हणून आपण इथं किती लिहिणार? 5 5 तो 25 आहे आणि 5च्या समोरची संख्या 6, तर 5 सख किती आहे? 30 आहे. तर हे झालं तुमच्या क्वेश्चनचा आन्सर. समजून राहिले बेटा? आता समजा की आपल्याला 35चा वर्ग काढायचा आहे, तर 5 आहे म्हणून किती घेणार? 25 आणि 3च्या समोरचा क्रमांक 4, तर 3 चौक, तर 1225 हे झालं आन्सर. तर ज्याच्या शेवटी 5 हा अंक आहे त्याचा वर्ग तुम्हाला आता काढता येईल का? काढता येईल का? मला काढून दाखवा 65चा वर्ग.
रायटिंग मध्ये घ्या. चलो काय काय आहे, हा 5 आहे, तर हा 5 आहे म्हणून 25 आणि 6चा अनुक्रमांक 7, तर साइन 7 किती होते, म्हणजे याचा आन्सर होईल 65चा वर्ग बरोबर 4225. समजे की नाही समजे? चला क्वेश्चन 85चा Square काढा पटकन. 9 नंबरचा क्वेश्चनचा आन्सर द्या. 85चा Square काढा, किती आलं? बरं काय करू बेटा, 5 आहे, 5 आहे म्हणून 25, 5 5 25 होणार आणि 8चा समोरचा अंक 9, 8 9 72, तर आन्सर काय होईल 7225. आलं का? चला 10चा वर्ग काढा, किती? 9000 काय आहे तर पहा, 5 आहे म्हणून किती बेटा 25 आणि 9चा अनुक्रमांक 10, तर 9 10 90, तर आन्सर काय होईल? हे तुम्हाला समजलं का? चला 45चा काढून घ्या पटकन वर्ग, काढून घ्या बेटा. ओके, हा 5 आहे म्हणून 25 आणि 4चा अनुक्रमांक 5, 4 5 20, तर आन्सर काय आहे 2025. समझ में आया की नाही आया बेटा? पक्क्यात आलं लक्षात? Very good. आता बघा हा 75चा होमवर्क आहे तुम्हाला, है ना, तर हे तुम्ही घरी सोडवजा, आता नका सोडवू, घरी सोडवजा. आता बघा बेटा की जेव्हा शेवटी 2 वगैरे नाही आहे अशा क्वेश्चन्सचे आपल्याला आन्सर द्यायचे. आता समजा 52 याचा Square आपल्याला काढायचा आहे. कोणाचा Square काढायचा आहे बेटा? 52चा Square. पाहिजे बेटा तारा, 52चा Square आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला a plus B whole स्क्वेअरचा एक फॉर्म्युला माहित आहे का? बघा a plus b whole square, तर याचा अर्थ काय होते की पहिले ए Square, मग दोघांच्या गुणाकाराची दुप्पट आणि नंतर मग येते b चा वर्ग. तर हा एक फॉर्म्युला आहे, अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे. ए अधिक b चा होल Square बरोबर ए Square अधिक ट्वाइस ऑफ ए बी, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट आणि बी Square. आता सेम फॉर्म्युला आपल्याला याच्यात वापरायचा आहे, पण फॉर्म्युला लिहून नाही करायचा आहे, कन्सेप्च्युअल. 2 आहे, 2 हा ए आहे आणि हा जो 5 आहे तो बी आहे. तर 2चा वर्ग किती बेटा? 4. झाला एचा वर्ग, विषय खतम. आता हे काय आहे, दोघांच्या गुणाकाराची काय आहे दुप्पट, दोघांचा गुणाकार 10, त्याची दुप्पट 20, 0 लिहिले 2 हातचे आले. आता झाला ए वर्ग पण झाला आणि 2 ए बी पण झाला. आता काय आहे बी चा वर्ग, हा आहे आपला बी, 5चा वर्ग अधिक 2, हे झालं तुमचा आन्सर. समजले का बेटा? समजा आता याचं केलं तर कसं पुन्हा एक वेळा करा, 2चा वर्ग 4, दोघांचे गुणाकार 10, दुप्पट 20, 0 2 हातचे, 5चा वर्ग 25 अधिक 2, समजले का सांगा, है ना? चला 2चा वर्ग 4, बे एक बे, दुप्पट 4 आणि 1चा वर्ग, समजलं का? चला 4चा वर्ग 16, हातचा आला 4 1 दुप्पट 8 अधिक 1 1 1, समजले का? समजून राहिला? चला 24चा वर्ग काढायचा आहे, 4चा वर्ग हातचा आला 4 दुने 8, 8ची दुप्पट 16 अधिक 1, हातचा आला 2चा वर्ग 4, 4 अधिक 1, हा झाला याचा. आता समजा की मला आन्सर काढायचा आहे, सपोज की मला आन्सर काढायचा आहे 56 किंवा 76चा वर्ग, मला याचा वर्ग काढायचा आहे. सिंपल आहे, हा ए आहे बेटा, हा बी आहे. पहिले एचा वर्ग करायचा आहे, मग ए गुणेला बी दोघांच्या गुणाकाराची दुप्पट करायची आहे आणि नंतर बीचा वर्ग करायचा आहे. तर पहिले 6चा वर्ग घ्या 36, मग दोघांचा गुणाकार साइन 7 42, दुप्पट 84, 84 अधिक 3 87, 7 घ्या, हातचे आले 8, 7चा वर्ग 49 अधिक 8 57, 5776. बेरीज तर स्ट्रॉंग पाहिजेच. 1 अधिक 2 अधिक 3, 1 अधिक 2 3 आणि 3 6 4 10 5 15 6 21 7 28 8 36 9 45 10 55 11 66 12 78 13 91 14 105 15 120. पटापट पटापट. जर बेरीज स्ट्रॉंग सगळं स्ट्रॉंग. आई आहे, जननी आहे बेरीज. 4 अधिक 4 अधिक 4 3 वेळा केल्यापेक्षा 4 गुणेला 3 लोक करतात, तर बेरजेवरून गुणाकाराची उत्पत्ती झाली आहे. 4 गुणे 4 अधिक 4 अधिक 4, किती वेळा 4 अधिक आहे? 3 वेळा. मग 4 अधिक आहे 3 वेळा, म्हणून 4 किती वेळा आहे? 3 वेळा आहे, म्हणून 4 गुणेला 3 आला. म्हणजे बेरजेच्या वरून गुणाकाराची उत्पत्ती झाली आहे. समजले? सगळ्या क्रिया बेरजेवरून आहे. आई आहे बेरीज, समजले? बेरीज स्ट्रॉंग करा, सगळा विषय खतम आहे. मग बघा बेटा, हे तुम्हाला इथपर्यंतचा हिशोब समजला का? आता तुम्हाला काढायचा आहे 54चा वर्ग, काढून दाखवा. चलो देखो रे बेटा, 4चा वर्ग 16चे 6, हातचा आला 1, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 4 5 20, दुप्पट 40 अधिक हा 1 41, हातचा आला 5चा वर्ग 25 अधिक 4, हे झालं तुमचा आन्सर. समजले का बेटा? सांगा पक्क्यात आला मग लक्ष मनात ध्यानात. पेन चालवा लागन, चुका लागन, चुकल्याच्या नंतर मग शिका लागन आणि मग नंतर चूक होणार नाही. नाही समजे बेटा? किती? 176. ठीक. हा चलो देखो बेटा, 2चा वर्ग दोघांच्या गुणाकाराची दुप्पट बेचौक 8, 8ची दुप्पट, हातचा आला 4चा वर्ग अधिक 1, ये हो गया तुम्हारा आन्सर. बात समझ में आई? ज्याच्या शेवटी 5 आहे त्याचा हँडलिंग कशी करायची, ज्याच्या शेवटी 5 नाही आहे कसं करायचं समजू राहिलं बेटा? हा चला, 64चा वर्ग काढायचा आहे बेटा, 64. चला घ्या पटापट, लवकर निपटावा बेटा हा टॉपिक. 4096. ठीक आहे, चलो लक्ष द्या बेटा, इकडे बघा. 4चा वर्ग 16चे 6, हातचा आला 1, 6 चौक 24, त्याची दुप्पट 48, अधिक 1 49, हातचे आले 4, 6चा वर्ग 36 अधिक 4. पहिले 4चा वर्ग करायचा, नंतर दोघांच्या गुणाकाराची दुप्पट करायची आणि नंतर 6चा वर्ग करायचा, विषय खतम. ठीक आहे, चला 62चा वर्ग काढून पहा.
38, 38 44, 38 44. ठीक आहे. चला बेटा, 2चा वर्ग 4, साईन दुने दुप्पट, हातचे आले 6चा वर्ग 36 अधिक 2, हे झालं तुमचा आन्सर. समजे? चलो क्वेश्चन 92चा सॉल्व करा, 92चा सॉल्व करा. हां, 8464 आलं. चलो लक्ष द्या बेटा. हा, 2चा वर्ग 4, 9 दुने 18, 18ची दुप्पट 36चे, हातचे आले 9चा वर्ग 81 अधिक 3, हे आहे तुमचा आन्सर. समजे क्या बेटा? चला क्वेश्चन नंबर तर 33, 44चा वर्ग काढा. 36, 1936 आलं का बेटा? 1936. चलो व्हेरी गुड. बघा लक्ष द्या बेटा इकडे बघा, 4चा वर्ग 16, हातचा आला 4 चौक 16, त्याची दुप्पट 32, अधिक 1 33, हातचे आले 3, 4 चौक 16, 16 अधिक 3 19. हे आहे तुमच्या क्वेश्चनचा आन्सर. समजे का बेटा? है ना? तर हे जे आहे दोन क्वेश्चन ते होमवर्क करून घ्या. चला आन्सर काढा, 37चा वर्ग काढा, 37चा वर्ग, 37चा वर्ग 1369. चला 1369 आला बेटा, 1369 आला. चला 7चा वर्ग 49चे 9, हातचे आले 4, 7 त्रिक 21, 21 दुने 42, 42 अधिक 4 46चे, हातचे आले 3चा वर्ग 9, 9 अधिक 4. हे झालं तुमच्या क्वेश्चनचा आन्सर. समजे का बेटा? चला 68चा वर्ग काढा, 68चा वर्ग काढा, काढला. चला 8चा वर्ग 64, हातचे आले 6, 4 घेतले, दोघांच्या गुणाकाराची दुप्पट साईन 8 48, 48 दुने 96, 96 अधिक हे 6 102, हे 2 आले हातचे 10, 6चा वर्ग 36, 36 अधिक 10 46. आन्सर आहे 4624. समजलं बेटा वर्ग कसा काढायचा समजलं? हा, एचा वर्ग अधिक दोघांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक बीचा वर्ग. ठीक आहे. आता.